अमेरिकेने भारतावर लागू असलेला tariff कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. याची अधिकृत घोषणा अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांनी केली. या अंतर्गत भारतावर असलेला आयात कर 25% कमी करून 18% आणला गेला आहे. म्हणजे आता भारतावर फक्त 18% कर लागणार आहे. या निर्णयामुळे भारतीय निर्यातदारांना मोठा फायदा होणार असून भारतासाठी हा मोठा दिलासा असणार आहे. पंतप्रधान narendra modi आणि अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांच्यात नेमकं काय ठरलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी जान्हवी जाधव, आपण पाहत आहात टाईम महाराष्ट्र. भारतीय वस्तूंवर अमेरिकेकडून आकारला जाणारा reciprocal tariff 25% कमी करून 18% करण्यात आला आहे. या निर्णयामुळे भारतीय निर्यातदारांना मोठा दिलासा मिळणार असून भारत अमेरिका व्यापार संबंधांना नवे बळ मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. या कराराबाबत माहिती देताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी त्यांच्या ट्रूथ सोशल या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये त्यांनी पंतप्रधान narendra modi यांच्याशी संवाद साधणे हे सन्मानाचे असल्याचे नमूद केले असून मोदी हे आपले निकटवर्तीय मित्र आणि भारताचे प्रभावी व आदरणीय नेते असल्याचे म्हटले आहे. ट्रम्प यांनी पुढे सांगितले की या चर्चेदरम्यान केवळ व्यापारच नव्हे तर आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवरही सविस्तर संवाद झाला. विशेषतः रशिया युक्रेन युद्ध संपवण्याबाबत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. या संदर्भात पंतप्रधान narendra modi यांनी रशियन तेलाची खरेदी कमी करून अमेरिकेकडून तसेच व्हेनेझुएलाकडून तेल खरेदी करण्यासाठी सहमती दर्शवली असल्याचा दावा ट्रम्प यांनी केला आहे. या निर्णयामुळे रशियन युक्रेन युद्ध संपवण्यासाठी प्रयत्नांना गती मिळेल असा विश्वासही ट्रम्प यांनी आपल्या निवेदनात व्यक्त केला आहे. या घडामोडींमुळे भारत अमेरिका संबंध केवळ व्यापारापुरते मर्यादित न राहता जागतिक राजकारणातही अधिक मजबूत होत असल्याचे चित्र आहे. donald trump यांनी पुढे सांगितले की पंतप्रधान narendra modi यांनी बाय अमेरिकन धोरणाला नवीन उभारी देण्यासाठी सकारात्मक भूमिका बजावली आहे. ट्रम्प म्हणाले की भारत अमेरिकेकडून 500 अब्ज डॉलरपेक्षा जास्त किमतीची ऊर्जा, तंत्रज्ञान, शेती, कोळसा आणि इतर विविध उत्पादन खरेदी करेल. त्यांनी असेही स्पष्ट केले की आगामी काळात भारतासोबत असलेले संबंध आणखी मजबूत होतील आणि दोन्ही देशांच्या आर्थिक तसेच व्यापार संबंधांना नवं बळ मिळेल. पंतप्रधान narendra modi यांनी donald trump यांच्याशी झालेल्या संभाषणाबद्दल आपली भावना व्यक्त केली. या करारावर भारताच्या 1.4 अब्ज जनतेच्या वतीने राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचे मनपूर्वक आभार नरेंद्र मोदींनी मानले आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन्ही देशांच्या आर्थिक संबंधांवरही भाष्य केलं. जेव्हा दोन मोठ्या अर्थव्यवस्था आणि त्यातील जगातील सर्वात मोठी लोकशाही एकत्र येते तेव्हा याचा फायदा थेट लोकांना होतो आणि परस्पर फायदेशीर सहकार्यासाठी मोठी संधी उपलब्ध होते. त्यांनी जागतिक शांतता, स्थिरता आणि समृद्धीसाठी राष्ट्राध्यक्ष donald trump यांचे नेतृत्व अत्यंत महत्त्वाचं असल्याचे म्हटलं आहे. तर अमेरिका भारतावरील परस्पर शुल्क 25% 18% कमी करेल, तर भारत अमेरिकेविरुद्धचे त्यांचे शुल्क आणि नॉन tariff अडथळे शून्यावर आणण्याच्या दिशेने वाटचाल करेल. हा करार व्यापार, आर्थिक सहकार्य आणि जागतिक शांतता या सर्व क्षेत्रात भारत अमेरिका संबंधांना नवा उभारी देण्याचा ऐतिहासिक टप्पा ठरतोय.
पंतप्रधान narendra modi आणि राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्यातील संवाद जागतिक शांतता आणि स्थिरतेच्या प्रयत्नांना गती देणारा आहे. अमेरिकेकडून भारतीय वस्तूंवरील tariff कमी केल्यामुळे निर्यातदारांना मोठा फायदा होणार असून भारत अमेरिकेकडून ऊर्जा, तंत्रज्ञान, शेती आणि इतर उत्पादन खरेदी करून परस्पर फायदेशीर सहकार्यासाठी संधी निर्माण करेल. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.